नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो. आज सकाळी ज्यावेळेस मोबाईल चालू केलं त्यावेळेस मला आठ दहा मुलांचे मेसेज आले की सर तलाठी भरतीबद्दल कात्रण आलं पुन्हा तेच, तर यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? तर बघा, मी जास्त खोलमध्ये जाणार नाही. ही ऑफकोर्स ही जी जाहिरात किंवा ही जी माहिती दिलेली आहे पुढारीवाल्यांनी, जे आपण अगोदर दिव्य मराठीचा एक पर्दाफाश केला होता की ते गांजा पिऊन बातम्या देतात का कशा देतात, शिळ्या बातम्या, इतक्या शिळ्या बातम्या आता त्यांच्यापेक्षाही हद्द केली पुढारीवाल्यांनी. आपण हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ कधी घेतला होता? हा व्हिडिओ घेतला होता मला असं वाटतं की आपण बऱ्याच दिवसापूर्वी व्हिडिओ घेतला होता, दोन अडीच महिन्यापूर्वी. ही राज्यात तलाठीच्या सतराशे जागावर भरती येणार आहे आणि ह्या ता दिव्य मराठीने ही बातमी कशामुळे दिली होती की त्या हे हे जे पेपरचं कात्रण आहे, हे पेपरचं कात्रण तुम्ही सगळ्यांनीच पाहिलं असेल की राज्यात तलाठीपदे असल्याची चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिली होती, आमदार दाते जे राष्ट्रवादीचे, तर त्यांना त्यांच्या उत्तराला दिली होती आणि ती सतराशे जागा आहे. नाव आता मी तुम्हाला खरी गोष्ट सांगतो की ही ही जी जाहिरात आहे तलाठी भरतीची ही नेमकं कधी येणार, आपल्यासाठी महत्त्वाचा प्रश्न तो आहे. बघा, सध्या तरी आता निवडणुकीचे वारे सुरू होणार आहे. दहा ऑक्टोबरपर्यंत आपली भूकर मापकाची फॉर्म भरायची तारीख आहे, तर तोपर्यंत तर काही आचारसंहिता लागणार नाही. आचारसंहिता त्यानंतरच कदाचित लागलेली दिसणार आहे. आचारसंहिता लागल्यानंतर एकतीस जानेवारीपर्यंत काय आहे की आचारसंहिता आहे आणि निवडणूक असणार आहे. त्यानंतर लगेचच तलाठी भरती काही लगेचच येत नाही. तलाठी भरती जर करायची असेल ना तर अगोदर येतं त्याचा आकृतीबंध. या पेपरच्या या खोट्या बातम्या, याच्यात असं नाही की याच्यात काही सत्यता नाही, याच्यात सत्यता आहे, पण रियालिटी बेंड करून ज्या वेळेस सांगितलं जातं ना की लगेच येणार आहे येणार आहे आणि लगेचच तुम्ही कोर्सेस जॉईन करा, ठीक आहे, तुमची तयारी आतापासून चालू ठेवा, मला त्या असं दुमत नाही आहे. पण विद्यार्थ्यांना खरं सांगून जर याची तयारी करायला सांगितलं ना तर मला वाटतं ही विश्वास जिंकायची विद्यार्थ्याची एक चांगली गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, जे खूप शिक्षक लोक मिस करतात. ना आता महत्त्वाचा प्रश्न आहे की ही जाहिरात कधी येणार आहे. बघा, आता एकतीस जानेवारीच्या नंतर अगोदर आकृतीबंध तयार होईल आणि ही जी सतराशे जागा सांगतात ना तर या सतराशे जागा नाही येणार, यापेक्षा जास्तच जागा येतील. का याचं कारण सांगतो मी, कारण ही जी सतराशे जागाची ही जी यादी होती ना तर ही मार्च दोन हजार पंचवीसची होती आणि एकतीस मार्चपर्यंत म्हणजे एक वर्ष कंप्लीट होणार आहे. मग आता या एक वर्षामध्ये जे जे तलाठी रिटायर झालेले आहेत, ज्यांचं प्रमोशन झालेलं आहे, ज्यांचं काही अपघाती निधन वगैरे झालेलं आहे, तर त्यांच्या देखील जागा ज्या आहेत तर त्या ॲड होतात. ऑलरेडी आता जवळपास साडेचार पाच हजार रिक्त पदं आहेत आणि नवीनही काही पदं जे आहेत ना तर ते महसूल अधिकाऱ्यांचे तयार झालेले आहेत. तर मग एकंदरीत मला काय म्हणायचं आहे की एकंदरीत पूर्ण आकृतीबंध तयार होतो, ठीक आहे, आणि नंतरच मग त्याची जी आहे ना तर ती जाहिरात येते. ज्या दिवशी आकृतीबंध नावाचा प्रकार कोणताही कागदपत्र जर तुमच्यासमोर आला तर समजून घ्यायचं तिथून पुढे सहा महिने तुम्हाला भरती दिसणार आहे. तिथून पुढेही जी जरी तुम्ही तयारी केली तरी चालते, आतापासून केली तरीही चालेल. I hope, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी, फीडबॅक असतील तर नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच थांबूया. राम राम.